माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या सात सूत्री कार्यक्रम, पुढचे जे फर्स्ट 100 डेज आहेत, 100 दिवस शासनाचे, त्याच्यामध्ये काय काय करायचे आहे, त्याच्यासाठी त्यांनी सगळे फील्ड ऑफिसरशी संवाद साधून त्याच्यामध्ये सगळे collector, SP, divisional commissioner, CP, municipal commissioners हे सगळे होते. तर त्यांनी त्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये, सगळे शासकीय कार्यालयामध्ये प्रशासकीय गतिमानता आणण्यासाठी जे त्यांनी सात इम्पॉर्टंट पावले आपल्याला घ्यायचे आहे, ज्याच्यावर आपल्याला लक्ष द्यायचं ते सांगितलं. त्याच्यापैकी सर्वात महत्त्वाचं जे एक होता ते आपण लगेच 3 दिवसात करून दाखवला. त्याच्याबद्दल आपण सगळ्यांच्या मनापासून अभिनंदन. आपला जे वर्क एन्व्हायरमेंट आहे, जिथे आपण काम करतो, त्या भागातला जिथे आपण बसतो, जिथे आपण काम करतो, तो कसा आहे ते आपली प्रोडक्टिव्हिटीवर फार मोठ्या प्रमाणात तो अफेक्ट करतो. इथे मी बरेच वेळ आलेलो आहे मागच्या 2 वर्षात, पण आज आणि ते पूर्वी लास्ट सगळ्यांनी परिश्रम घेऊन पूर्णपणे 100% याच्या ट्रान्सफॉर्मेशन करून टाकलेलं आहे. जिथे काही निम्मा वॉल नव्हते, काही लोक आतमध्ये काम करत होते तर बाहेरून दिसत होते. त्याच्या व्यतिरिक्त सेक्युरिटीसाठी काही नव्हता, कोणी आतमध्ये जाऊन बाहेर येऊ शकत होता. त्या बाजूची तर याच्यामध्ये आणखी तो पडीकसारखाच होता, असा पडलेला आहे, तिथे काही वापर पण होत नव्हता, कचरा वगैरे बऱ्यापैकी पडलेला होता. फाईल असे म्हणजे लिटरली फेकलेले होते, अशा प्रकारचे फायली आणि कागदपत्र होते. हे सगळेमध्ये आपण स्वतः ॲडिशनल साहेबांच्या इनिशिएटिव्ह होता, त्यांच्या पण मनापासून अभिनंदन. तसेच HQ साहेब आणि ट्रॅफिक साहेब यांनी पण फार मन लावला आणि ॲक्च्युअल काम आपण सर्वांनी केलं. साहेब की हेडक्वार्टर आपला पोलीस खात्यामध्ये काही झाला तर हेडक्वार्टरचे लोक आणा, हेडक्वार्टरचे लोक आणा, पण ते आपण हेडक्वार्टरची लोकांची काही मदत न घेता स्वतःहून केला, हे आणखी चांगली बाब आहे, मोठी बाब आहे. आणि जे हे स्पिरिट आहे ते आपण पुढे पण कंटिन्यू करणार. आपला जे वर्क स्पेस आहे त्याला सेफ, सेक्युअर, पण त्याचबरोबर ॲस्थेटिकली ब्युटिफुल, जिथे आपल्याला बसल्यावर चांगला वाटेल, जिथे आपल्याला काम करताना आपल्याला मोटिवेशन येईल, अशा प्रकारचे आता तर आपण केलेलं आहे, पण हे याला मेंटेन करणार आणि याच्यापेक्षा आणखी चांगला करणार, हळूहळू जे जे स्टेप आपल्या करता येईल ते करणार, अशी अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
आजच्या या लेखा शाखेच्या आणि ट्रॅफिक ब्रँच आणि लेखा शाखेचे रेकॉर्ड रूम याच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय CP sir उपस्थित राहिले. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की सरांनी मागील 2 वर्षामध्ये हे आपलं ऑफिस किंवा लेखा शाखा हे तर अगदी 1% पण काम नाही, पूर्ण पिंपरी चिंचवड आयुक्तालयासाठी जवळजवळ 64 एकर जागा आणि त्याचबरोबर इतर सर्व 74 एकर जागा, 10 एकर जागेसाठी किती मेहनत लागते आणि आम्ही साक्षीदार आहोत सरांच्या मेहनतीला. तर पूर्ण आयुक्तालयाचा चेहरा मोहरा, 74 एकर जागा, त्याचबरोबर सर्व ऑफिसेस आणि CP office कसं अद्ययावत होईल, मुख्यालय कसं अद्ययावत होईल हा प्रयत्न आहे. पुढच्याच 10-15 दिवसामध्ये ते पण आपल्याला सगळ्यांना बघायला मिळणार आहे उद्घाटन होताना. तर आदरणीय CP सरांनी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून उद्घाटन केलं आणि आपल्या सगळ्यांना मोटिवेट केलं, त्याचबरोबर कौतुक केलं, त्याबद्दल आदरणीय CP सरांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ॲडिशनल CP सरांनी लेखा शाखेच्या सर्वांना फक्त मान्यताच नाही दिली किंवा डायरेक्शनच नाही दिली, तर त्यांनी मला वाटतं सर 3 वेळा सरांनी व्हिजिट केली आणि तिन्ही वेळा त्यांनी सगळ्यांना दम देऊन सगळ्यांकडून काम करून घेतलं. सरांचे मी आणखीन एक्स्ट्रा आभार मानतो ट्रॅफिक ब्रँचच्या वतीनं. सर, आम्ही सणामध्ये सत्यनारायण करून घेतला.
आमचे अर्ध्या अर्ध्याच्या दोन रूम होते आणि रेकॉर्ड रूम ती सरांच्या मागं लागून विनंती करून सर आम्ही करून घेतली. त्याबद्दल सरांचे ट्रॅफिक ब्रँचच्या वतीनं पण अभिनंदन. आणि HQ सरांनी या ठिकाणी सर्व मोटिवेशन करून सगळं काम करून घेतलं, त्याबद्दल HQ सरांचा पण मी आभार व्यक्त करतो. आणि माझे सहकारी आदरणीय क्राईम सर, आदरणीय झोन 1 मॅडम, आदरणीय झोन 2 सर, आदरणीय झोन 3 सर, ACP traffic यांचा सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. खास करून पिंजन साहेब, त्यांनी त्यांच्या पूर्ण ट्रॅफिकच्या टीमच्या वतीनं काम करून घेतलं, त्यांचंही कौतुक आणि आभार. आणि OS madam, Rosemary madam, त्याचबरोबर इतर सर्व लेखा शाखेची टीम, त्यांनी अतिशय मेहनत केली. सर, रांगोळी आणि हे पण सगळं कॉन्ट्रीब्युशन किंवा ॲस्थेटिक व्ह्यू त्यांचं, त्याबद्दल पण त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि सर्वात शेवटी सगळ्यांना बॅकअप करणारी आपली जी HQ किंवा हेडक्वार्टरची जी ब्रँच असते, त्यांनी हे सगळं सर हा प्रोफेशनल व्ह्यू दिला ह्या आजच्या कार्यक्रमाला, त्याबद्दल RBI साहेब आणि त्यांच्या टीमचं पण मी आभार व्यक्त करतो. इतर सर्व उपस्थित ज्यांचं नाव घेणं राहिलेलं आहे अशा सगळ्यांचे पण मी आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आदरणीय CP sir आणि आदरणीय ॲडिशनल CP सरांचे आभार व्यक्त करून सरांच्या.